नमस्कार, आज आपण सिकंदर या सिनेमाची माहिती पाहणार आहोत. सिकंदर हा दोन हजार पंचवीसमध्ये प्रदर्शित झालेला हिंदी भाषेतील ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे, जो ए आर मुरुगदास दिग्दर्शित आणि साजिद नाडियाडवाला निर्मित आहे. या चित्रपटात सलमान खान मुख्य भूमिकेत आहे. त्याच्यासोबत रश्मिका मंदाना, सत्यराज, काजल अग्रवाल, शर्मन जोशी, प्रतीक बब्बर, किशोर जतीन आणि संजय कपूर आहेत. चित्रपटात राजकोटचा राजा संजय सिकंदर राजकोट त्याच्या मुलाला मारल्यानंतर मंत्री राकेश प्रधानच्या निशाण्यावर येतो. जेव्हा त्याच्या पत्नीच्या दान केलेल्या अवयवामुळे तीन जीव वाचतात, तेव्हा राकेश सूट घेण्याचा प्रयत्न करतो आणि संजयला त्यांचे रक्षण करण्यास भाग पडतो. किक दोन हजार चोवीस या सिनेमानंतर सलमान खान आणि नाडियाडवाला यांच्या पुनर्मिलनाचे प्रतीक म्हणून या चित्रपटाची अधिकृत घोषणा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली, ज्याचे मुख्य छायाचित्रण पुढील जूनमध्ये सुरू झाले. त्याचे मुख्य चित्रीकरण मुंबईत झाले, तर काही वेळा हैदराबाद येथे झाले आणि मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ते पूर्ण झाले. या चित्रपटात प्रीतम यांनी संगीतबद्ध केलेली गाणी, संतोष नारायण यांनी पार्श्वसंगीत, तिरू यांनी छायाचित्रण आणि विवेक हर्षन यांनी संपादन केले आहे. अंदाजे दोनशे कोटी रुपयांच्या निर्मिती बजेटसह हा आतापर्यंतच्या सर्वात महागड्या भारतीय चित्रपटांपैकी एक आहे. सिकंदर हा चित्रपट तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ईद या दिवशी जगभरात प्रसिद्ध झाला. त्याला समीक्षक आणि प्रेक्षकांकडून मिश्र प्रतिसाद मिळाला. चित्रपटाच्या कामगिरी, ॲक्शन आणि थ्रिल दृश्यांसाठी त्याचे कौतुक झाले, परंतु त्याची कमकुवत कथा, जुनी पटकथा, कंटाळवाणे संवाद आणि वेग यासाठी टीका झाली. आता या सिनेमाची कथा पाहूया. गुजरातमधील राजकोटचा राजा संजय राजकोट लोकांना सिकंदर म्हणून ओळखले जाते. त्याचे लग्न साईश्री या चित्रकाराशी झाले आहे, जिला राणी सईदा म्हणून संबोधले जाते. एके दिवशी एका विमान प्रवासादरम्यान अर्जुन तिच्या मुलाला अतिप्रसंगाच्या बदल्यात तिचे जुने व्हिडिओ दाखवण्याची धमकी देतो. तथापि विमानात असलेल्या संजय हस्तक्षेप करतो आणि अर्जुन आणि त्याच्या बाउन्सरशी मारामारी करतो. शेवटी तो अर्जुनला मोनिकाची माफी मागण्यास भाग पाडतो. दुसऱ्या दिवशी मंत्री राकेश त्याच्या मुलावर हल्ला केल्याबद्दल आणि कामासाठी त्याला लाच दिल्याबद्दल संजयला अटक करण्यासाठी इन्स्पेक्टर प्रकाशला कामावर ठेवतो. प्रकाश राजकोटमधील संजयच्या हवेलीत पोहोचतो, परंतु तो तिथे नसतो. साईश्री त्याला कळवते की संजय आधीच पोलीस स्टेशनमध्ये गेला आहे. प्रकाश स्टेशनवर पोहोचल्यावर त्याला संजय तिथे आढळतो, पण त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह, जे प्रकाशला त्याला जाऊ देण्याचा आदेश देतात.
साईश्रीला वाटते की संजय नेहमीच तिच्यापासून दूर असतो. तिला अनेकदा लक्षात येते की तो त्याच्या लग्नाचा वाढदिवस आणि तिचा वाढदिवस विसरतो. एके दिवशी तिला कळते की ती गर्भवती आहे आणि ती संजयला ही बातमी सांगण्याचा प्रयत्न करते. त्याचवेळी त्याचा क्वेरी मॅनेजर चाळीस किलो स्फोटके विकतो, जी एका ठिकाणी वापरण्याची धमकी दिली जाते. यामुळे संजयला हल्ला थांबवण्यासाठी तेथे धावतो. त्याला नकळत साईश्री त्याचा पाठलाग त्या ठिकाणी करते, जिथे ती बॉम्बस्फोटात अडकते आणि गंभीर जखमी होते. तिला तातडीने रुग्णालयात नेले जाते, परंतु संजयला तिच्या गरोदरपणाबद्दल सांगण्यापूर्वीच ती तिच्या जखमामुळे मरण पावली. तिच्या मृत्यूपूर्वी तिने अवयवदानासाठी साइन अप केले होते आणि तिचे फुफ्फुस, डोळे आणि हृदय मुंबईतील रुग्णालयामध्ये प्रत्यारोपित केले जाते. लवकरच त्याला कळते की तिचे फुफ्फुस मुंबईतील धारावी येथील कमर या अनाथ मुलाला, तिचे डोळे वैदेही रंगाला आणि तिचे हृदय निशाला दान करण्यात आले आहे. संजयची पहिली भेट कमरशी होते आणि त्याला कळते की त्याच्या परिसरातील तीव्र प्रदूषणामुळे त्याला फुफ्फुसांचा आजार झाला आहे. हे प्रदूषण विराट बक्षी नावाच्या एका व्यावसायिकामुळे होते, ज्याने मॉल बांधण्यासाठी अनेक एकर जमीन खरेदी केली आहे. तथापि उर्वरित रहिवाशांना खाली करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्नात होता. तो त्याच्या मालकीच्या जमिनीचा कचरा टाकण्यासाठी वापर करतो, ज्यामुळे राहणीमान बिघडते. पुढे संजय वैदेहीला भेटतो आणि त्याला कळते की ती तिच्या पती, सासू आणि सासऱ्यासोबत राहते.